अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या एकोणतीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्याचा गुरुवार हा श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा गुरुवार आहे. मात्र याच गुरुवारी या श्रावणातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आलेला आहे, कारण उद्या आहे अजा एकादशी. ही एकादशी श्रावण मासातील शेवटची एकादशी आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा उपाय सेवा करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र म्हणण्यासाठी आणि व्रतवैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या संपूर्ण महिन्यामधील एकादशी, चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा ह्या ज्या विशेष तिथी आहेत, या विशेष तिथी उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी उच्च कोटीच्या मानल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या अजा एकादशीचा आणि उद्या असणाऱ्या या श्रावणातील शेवटच्या गुरुवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे आणि हे पान तुम्हाला उद्याच्या एकादशीला आपल्या घरात स्थापन करायचं आहे. जर या झाडाचं पान तुम्ही उद्या एकादशीला म्हणजे उद्या शेवटच्या गुरुवारी आपल्या घरात आणलं आणि जर हे पान तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापन केलं तर तुमच्या घराकडे नेहमी लक्ष्मीचा ओघ वाढता राहील. लक्ष्मी नेहमी तुमच्या घराकडे प्रसन्न राहील आणि घरामध्ये प्राप्त असणारी लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहील. तसंच तुमच्या घरामध्ये अखंड भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त राहील. बघा, एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि ज्या घरात भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. त्यामुळे या झाडाचं पान घरात आणल्याने माता लक्ष्मीही प्रसन्न होईल आणि भगवान श्री विष्णूंचीही कृपा तुमच्याकडे प्राप्त होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. बघा, गुरुवारचा दिवस हा भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि एकादशीचं व्रत देखील भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. बरोबर या श्रावणातील शेवटची एकादशी ही गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. उद्याचा योग अत्यंत मोठा आहे, अत्यंत शुभ आहे. जेवढे शक्य तितके उपाय करा, पण जरी काही नाही जमलं, व्रतही नाही जमलं तरी हा उपाय सकाळी आवर्जून करा. या एका उपायाने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल आणि आयुष्यामध्ये अखंड ऐश्वर, सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची भरभराट होईल. आता आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ सुंदर अभ्यंग स्नान करायचं आहे. देवघरातील जी आपली देवावत्ती असते म्हणजे देव दिवा लावणं असेल, जे काही देवांची पूजा पूजन असेल, नित्यसेवा असेल, हे सगळं करायचं आहे. उंबरठ्याला छानपैकी हळदीचं लेपन करायचं आहे, तुळशीला अर्घ्य अर्पण करायचं आहे. सगळं काही आपल्या विधियुक्त जे असतं हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं पान लागणार आहे ते आहे तुळस. तुळशीची दोन पानं. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करत नाहीत किंवा आपण पानं तोडत नाहीत, पण प्रत्येक तुळशीच्या खाली एक किंवा दोन पानं गळलेली असतात, खूप जास्त पण असतात. तुम्ही थोडंसं बघा, तुमच्या तुळशीच्या खाली एखादी दोन पानं गळलेली असतील तर तीच घ्या. अंगणात, बाहेर, आजूबाजूला, शेजार पाजारांकडे कोणाकडे जर तुळस असेल तर तिथे जर तुळशीची पानं गळलेली असेल तर तिथून घ्या. पण तुळशीची गळलेली तुटलेली जी पानं असतात ही दोन पानं आपल्याला घ्यायची आहेत. फुलं, हार वगैरे विक विकत घ्यायला तुम्ही जर मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये गेलात, तिथे जे लोक फुलहार विकतात त्यांच्याकडेही एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं आवश्यक विकायला असतात, तर तुम्ही तिथून ही पानं विकत आणली तरीही चालतील. आपल्याला फक्त दोन पानं लागणार आहेत, एक भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आणि दुसरं पान असणार आहे लक्ष्मीचं स्वरूप. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर ही दोनही पानं ठेवायची, एक उजव्या साईडला एक डाव्या साईडला. म्हणजे दोन पानं अशी देवघरामध्ये जिथे भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या समोर बरोबर एका प्लेटमध्ये किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये ही दोन पानं ठेवायची. जे पान हे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप म्हणून तुम्ही ठेवलेलं आहे त्याच्यावरती एक चिमूटभर हळद घालायची आणि जे पान तुम्ही माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून ठेवलेलं आहे त्याच्यावरती कुंकू अर्पण करायचं. ठीक आहे. आता या दोनही पानांवरती थोडे थोडे अक्षदा म्हणजे थोडे थोडे तांदूळ अर्पण करायचे आहे. दोनही पानांच्या वरती तुम्हाला एक एक फूल ठेवायचं आहे. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो दिवा ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक अख्खं फुलवालं लवंग घ्यायचे, एक अख्खं फुलवालं लवंग आणि एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं. एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं, मनात इच्छा धरायची आणि लवंग जे आहे ते बरोबर जिथे आपण कुंकू ठेवलेलं आहे, जिथे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून जे पान ठेवलेलं आहे, ज्यावरती आपण कुंकू घातलेलं आहे त्या तुळशीच्या पानावरती हे लवंग घालायचं. त्यानंतर एक हिरवा वेलदोडा घ्यायचा. लवंग हे माता लक्ष्मीच्या पानावरती ठेवायचं आणि त्यानंतर एक हिरवा वेलदोडा घ्यायचा आणि हिरवा वेलदोडा घेऊन एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं. लवंग घेऊन श्रीसूक्त म्हटलेलं आहात तर हिरवा वेलदोडा वेलची घेऊन तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. मनात एक इच्छा धरायची आहे. एक वेळा पुरुष सूक्त म्हणून झालं की एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं. बघा, दोनही स्तोत्र म्हणून हा हिरवा वेलदोडा जो आहे तो तुम्हाला ज्या पानावरती हळद ठेवलेली आहे म्हणजे जे भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आपण ठेवलेलं आहे तर त्याच्यावरती हा हिरवा वेलदोडा ठेवायचा. ठीक आहे. दोनही पानं अशा पद्धतीने ठेवायची, एकावरती हिरवा वेलदोडा, एकावरती लवंग, हळदी आणि कुंकू, अक्षदा. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर ही पानं संपूर्ण एकादशी संपेपर्यंत रात्रीपर्यंत रात्रभर इथेच ठेवायची, उचलायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही, अख्खी रात्रभर इथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, सगळं काही आपलं जे सकाळचं असतं हे सगळं आटपलं की त्याच्यानंतर ही दोनही पानं तिथून उचलायची. जे पान आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून तिथे ठेवलेलं होतं हे पान तुम्हाला बरोबर लाल रंगाच्या कापडात घ्यायचं आहे आणि जे पान तुम्ही भगवान श्री विष्णूंचं स्वरूप म्हणून तिथे ठेवलं होतं ज्यावरती आपण हळद अर्पण केली होती हे पान तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये म्हणजे एक पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला ठेवायचे, त्याला गाठ मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. आता एक पोटली तुमची बरोबर भगवान श्री विष्णूंचं स्वरूप असणाऱ्या पानाची होईल आणि दुसरी पोटली जी आहे ती माता लक्ष्मीचं स्वरूप असणाऱ्या पानाची होईल. आता काय करायचं, ह्या ज्या तयार झालेल्या दोन पोटल्या आहेत यातील माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी जी पोटली आहे ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आणि भगवान श्री विष्णूंचं स्वरूप असणारी जी या तुळशीच्या पानाची पोटली आहे ही नेहमी आपल्या तुळशी वृंदावनातील तुळशीला बांधून ठेवायची. बघा, या उपायाने तुमच्या घरात बरकत येईल, भरभराट होईल, तुमच्या घरामध्ये ऐश्वर्याची प्राप्ती होईल. जिथे भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरात भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद असतो त्या घरात माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. हळद ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळेच आपण त्या तुळशीच्या पानावरती हळद अर्पण करणार आहोत. तसंच हिरवा वेलदोडा देखील भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणार आहे. म्हणून आपण जेव्हा हा हिरवा वेलदोडा, हळद आणि हे तुळशीचं पान जेव्हा त्या पिवळ्या रंगाच्या कापडात बांधाल आणि जेव्हा तुम्ही हे तुळशीला बांधून ठेवाल, कारण तुळस ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आणि प्रसन्न करणार आहे, जिला भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. जेव्हा तुम्ही तुळशीलाही बांधाल तेव्हा लक्षात घ्या, तुमच्या घराकडे नेहमीच धनाची आवक वाढत जाईल, लक्ष्मी घरात स्थिर होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील आणि घरातील दारिद्र्य संपत जाईल. तसंच बघा, माता लक्ष्मीला सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे लाल कुंकू. जेव्हा तुम्ही त्या तुळशीच्या पानावरती कुंकू अर्पण कराल आणि लवंग, लवंग हे देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा, माता लक्ष्मीला खेचून आणणार आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यावरती लवंग घालाल आणि अभिमंत्रित केलेलं हे जे पान आहे हे तुम्ही तुमच्या घरातील तिजोरीत, जिथे माता लक्ष्मीची खरी खुरी वसती असते, आपले सोने पैसे यामध्ये माता लक्ष्मी वसलेली असते, जेव्हा तुम्ही ही पोटली अभिमंत्रित करून आपल्या तिजोरीत ठेवाल तेव्हा नेहमी तुमच्या घरात बरकत राहील, तुमच्या घरामध्ये नेहमीच पैशांचा ओघ वाढता राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, उद्याचा खास उपाय आहे, आवर्जून करा.